नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो होतो आपल्या या शेतामध्ये. तर बघा, रान कसं हिरवंगार दिसत आहे. सगळीकडं छान छान अशी पिकं आलेली आहे. तूर पण छान आलेली आहे. त्याच्यामुळंच शेतामध्ये चांगला फेरफटका मारावा, त्यामुळं आम्ही शेतात आलो आहोत. आणि शेतात आल्यावर आम्हाला छान अशी इथे सीताफळं मिळाली आणि आम्ही ही सीताफळं घरी घेऊन आलो. अशी छान मोठी मोठी सीताफळं होती, ही एकदम फ्रेश सीताफळं होती. सीताफळं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात आणि आपण ही सीताफळं खाल्ली पाहिजे. ज्या हंगामातली फळं आहे त्या हंगामात आपण ती खाल्ली पाहिजेत. पण काही प्रमाणात आपण काळजी घेतली पाहिजेत आणि ती घेऊनच ज्या हंगामातला आनंद आहे तो आपण मिळवला पाहिजे. सीताफळं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात, पण काही पथ्ये आहेत ती पण आपण पाळली पाहिजेत. सीताफळामध्ये सगळ्या प्रकारचे विटॅमिन्स असतात. आपलं कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतो सीताफळ. तसंच सहसा सीताफळ दुपारच्या वेळेत आपण हे खाल्ले पाहिजेत आणि सीताफळ आपल्या आरोग्यासाठी एकंदरीत खूप चांगले असतात. हृदयाच्या सगळ्या आजारावर सीताफळ फायदेशीर आहेत. त्याच्यामुळे सीताफळ आपण सगळ्यांनी या हंगामात सीताफळाचा आनंद हा आपण घेतलाच पाहिजे. अशा प्रकारचे छान असे सीताफळं फ्रेशपैकी आपले सीताफळं आलेली होती आणि आम्हीसुद्धा या सीताफळाचा या हंगामामध्ये सीताफळाचा आनंद घेतला आहे. तुम्ही पण घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.